बदलापूर शहरातील नागरिकांना सध्या पाणी प्रश्नाला भयंकर तोंड द्यावं लागतं. हीच बाब लक्षात घेत मांजर्ली, शनीनगर, दीपाली पार्क, रमेशवाडी, हेंद्रेपाडा, सानेवाडी, गणेशनगर या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना पुरेसा पाणी पुरवठा व्हावा यासाठी स्थानिक माजी नगरसेविका निशा घोरपडे व समाजसेवक सागर घोरपडे हे सतत प्रशासनाकडे मागणी करत आहे. 2016 रोजीही स्थानिक आमदार किसन कथोरे यांच्याकडे निशा घोरपडे यांनी पाणी पुरवठा सुरळीत व्हावा अशी मागणी केली होती. त्यानंतर 2017 रोजी पार पडलेल्या आढावा बैठकीत तेव्हाचे पाणीपुरवठा मंत्री सदाभाऊ खोत यांना सुद्धा शहरातील पाणी टंचाई संदर्भात माजी नगरसेविका निशा घोरपडे यांनी निवेदन दिले होते व लवकरात लवकर यावर उपाय काढावा अशी मागणी केली होती. आतापर्यंत त्यांनी केलेल्या सततच्या पाठपुराव्यामुळे त्यांची मागणी आता पूर्ण झाली आहे. नुकतंच 10 मार्च रोजी सकाळी 11च्या दरम्यान 21 लक्ष लिटर्स क्षमतेच्या उंच जलकुंभाचे भूमिपूजन हेंद्रेपाडा परिसरातील आमराई येथे करण्यात आले. हे भूमिपूजन मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे व शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आले. आता या परिसरातील पाण्याचा प्रश्न लवकरच मार्गी लागणार आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी स्थानिक माजी नगरसेविका निशा घोरपडे यांचे आभार मानले आहे. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. गोदरेज विहा, बदलापूर कर्जत हायवे लगत जवळपास 14 एकर मध्ये असणारी सर्वात मोठी open space luxurious society. Mumbai, Navi Mumbai याशिवाय एअरपोर्टही काही मिनिटांवरच. अनोखे fruit park, sky garden, garden, प्रशस्त क्लब हाऊस, सुसज्ज पार्किंग एरिया. एवढंच नाही तर शाळा, हॉस्पिटल, शॉपिंग मार्केटही अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK आणि 2 BHK flat zero wastage जागेसह वेगवेगळ्या फेजमध्ये उपलब्ध. तुम्हाला हवं तेव्हा पोझिशन देण्याचा प्रयत्न आता गोदरेज विहा करणार. चला तर मग गोदरेज विहासह आपल्या स्वप्नांच्या घरात.